ब्रह्ममूर्ती संत या जगात अवतार धारण केला. कशा करता? तुमचा आमचा उद्धार करण्याकरता. हो, उद्धाराया आले दीनजनार, या दीनजनाचा उद्धार करण्यासाठी प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक जाती धर्मामध्ये संत अवताराला आले. कबीर मुमीन, लतीफ मुसलमान, शेना नाविजान विष्णुदास. प्रत्येक एकही समाज नाही त्यात संत नाही. पण अनेक जरी असले पण संप्रदायात मुख्य 5 संताला महत्व आहे. जसं जगताची निर्मिती झाली, किती तत्वापासून झाली पोराव? तुम्ही झोपले का काय? 5 तत्व आहे की नाही? हा, पंचतत्व, वायू, तेज, आप, आकाश, हा, पृथ्वी, हा, असे 5 तत्वापासून. हा, आणि या 5 तत्वापासून जगाची निर्मिती झाली. तशी 5 संत मूल्यापासून संप्रदायाची निर्मिती झाली. पहिले संत आहे आमचे विश्वमाऊली ज्ञानोबाराय, दुसरे संत आहे आमचे नाथ बाबा, तिसरे संत आहे नामदेव महाराज, चौथे संत आहे तुकाराम महाराज, पाचवे संत आहे श्री संत निळोबा महाराज. ज्ञानोबा म्हटलं की ज्ञान आलंच. हो, नाथ महाराज म्हटलं की शांती आली. बोलू नका, ऐ माईक देऊ का तिकडं? नाथ महाराज म्हटलं का शांती आली महाराज. याच्या पुढे सांगू का, नामदेव महाराज म्हटलं का भक्ती आली, तुकोबरा म्हटलं का वैराग्य आलं, आणि निळोबरा म्हटलं का गुरुनिष्ठा आलीच. बा बेटाला बेटाला. निळोबरासारखी गुरुनिष्ठा या जगात कोणत्या संताकडे नाही महाराज. नाही नाही, एवढी गुरुनिष्ठा, कारण अभंग त्यांचा आहे, पूर्वपीठिका पूर्ण झाली पाहिजे. एवढी गुरुनिष्ठा महाराज, त्यांच्यासारखी गुरुनिष्ठा नाही. एक वेळेस नवे नवे जगद्गुरु तुकोबरायचं कार्य संपलं आणि अवतार कार्य संपल्यानंतर भगवान परमात्म्यासह निजधामाला गेले, वैकुंठाला गेले. ही बातमी कळाली निळोबरायला, महाराज तर वैकुंठाला गेलेत आणि आता मला अनुग्रह घ्यायचा आहे. मी अनुग्रह घेतला नाही आणि मी तुकोबरायशिवाय कोणाकडूनही गुरु उपदेश घेणार नाही, माझी निष्ठा आहे त्यांच्यावर. मग देहूगावी आले, नारायण महाराज होते तुकोबाराय चिरंजीव. महाराज महाराज कुठं गेले? महाराज गेले वैकुंठाला. मग आता मी कोणाकोण गुरुपदेश घेऊ, कोण मला दीक्षा देईल असं म्हटल्यावर मग आता तर महाराज नाही. निळोबरा म्हटले मी अनुग्रह घेईल तर माझ्या तुकोबरायकडूनच घेईल. त्या इंद्रायणीच्या तीरावर उपोषण मांडलं, 43 दिवस उपोषण केलं, अन्न पाण्याचा त्याग केला आणि सांगितलं महाराज तुम्ही येताल तरच हा निळोबायात इंद्रायणीच्या तीरावरून उठेल, अन्यथा या जीवाचं देहाचा सुद्धा बलिदान दिल्याशिवाय राहणार नाही. महाराज जगातलं पहिलं उपोषण जर कोणी केलं असेल तर आमच्या जगद्गुरु तुकोबरायांनी केलंय. आणि त्या उपोषणाचा एवढा परिणाम झाला, एवढा परिणाम. तुम्हाला आजच वाटतं का उपोषणात फार ताकद आहे? महाराष्ट्र सरकार हालत आहे. हा आताच नाहीये. अरे उपोषणाचं पहिलं उपोषण केलं जगद्गुरु तुकोबरायने, त्या उपोषणाचा परिणाम जगज्जननी माता इंद्रायणी माता असेल, भगवती माता असेल, तिला इंद्रायणीचं स्वरूप घेऊन यावं लागलं आणि तुकोबरायचा गाथा पाण्यावर तरंगून तुकोबरायकडे द्यावा लागला. ह्या उपोषणाची पहिली ताकद आहे जगात. पहिलं उपोषण. दुसरं उपोषण केलं आमच्या निळोबा महाराजांनी आणि उपोषण सुरू झालं. भगवान परमात्म्याला तुकोबाराय म्हटले, देवा मला जावं लागतंय, माझा शिष्य आहे तो ऐकणार नाही, मला जावंच लागेल. महाराज म्हणले जाता येणार नाही. मग देव म्हणले मी स्वतः जातो निळोबा, तुम्ही काळजी करू नका. वैकुंठातून भगवान परमात्मा आले आणि निळोबरायचं उपोषण चालू होतं. म्हणले निळोबा मी आलोय, उठ. निळोबारानं सहज मागं वळून पाहिलं, म्हणजे तुम्ही कोण आहात? म्हणले मी देव आहे. देव? तू देव आहे? म्हणे हो. कुठला देव? अरे असेल तू तुझ्या घरचा देव, मी तुला बोलवलंच नाही तर तू आला. वा वा. टाळे वाजा एकदा जोरदार महाराज. निळोबरा म्हटले अरे असेल देव, तुझं लागे येथे, अरे बोलाविले कोणी, अरे तुझी प्रार्थनाच केली नाही तर तू आला कस काय? तुझं लागी येथे बोलाविले कोणी, प्रार्थिल्या वाचून आला शिका, तुझी प्रार्थनाच केली नाही आणि आला कस काय? जा परत जा. अरे
निळा म्हणे आम्ही नळ ओळखोजी देवा, म्हणे आम्ही नवळ खोजी देवा, तुकयाचा धावा करीत सो करीत, तुकयाचा धावा करीत सो करीत.
वा वा वा.
बापू सर टाळ्या वाजा एकदा जोरदार. प्रमाण झालं का टाळे वाजायचे? हा, निदान तुम्हाला झोपा तरी लागणार नाही, है की नाही? महाराज म्हणले निळा म्हणे आम्ही निळो. देव म्हटले अरे मी देव आहे निळोबा. देव निळो म्हटले असील देव, पण तुझी प्रार्थना केली नाही, कस काय आला? अरे मला ओळखलं नाही. म्हणे नाही ओळखलं. निळा म्हणे आम्ही नोळखोची देवा, नाही ओळखत तुला. देव म्हणले हे जगत माझ्या सत्तेनं चालतंय निळोबा, तुझी या सत्तेने वेदासे बोलणे, सूर्यासे चालणे, तुझे आवडे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, तो भगवान परमात्मा मी आहे. निळोबरा म्हणले असशील देव तू, पण मी ओळखत नाही ना का? तू का याचा धावा करीत असे, तुझं भजनच केलं नाही, तू आला कस काय? तुला आमंत्रणच दिलं नाही, बिना आमंत्रणाचा कस काय आला? देवाला म्हणले, शांताबाईला नाही, देवाला. आपल्या घरच्या बायका ऐकत नाही आपल्या. आणि निळोबरा देवाला म्हणतात तुझा धावाच केला नाही, तुझं भजन केलं नाही, कस काय आला तू? जा चालता, जसा आला ना तसा परत चालता हो. देवाना खालीमान घातली आणि जशी खालीमान घातली तशी गेले तर पुन्हा आज झुकणे आले बुवा. हा अधिकार फक्त संताचा आहे. म्हणून तेव्हा आमंत्रणाशिवाय माणसानं जाऊ नये. फक्त एकच ठिकाण असं आहे तिथं आमंत्रणाची वाट पाहू नये. तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे, संत चरणी भावी रिघावया. फक्त हाच धर्म मंडप आहे न बोलवता येण्याचा. का इथं आपला उद्धार आहे बा. वडाला विठाला विठाला. हो महाराज देव वैकुंठाला गेले. म्हणले तुकोबा खरं तुमचा शिष्य व्हायला अवघड आहे. म्हणजे काय झालं? मला म्हणले कोण देव तू? अरे तुला बोलवलं नाही, तुझी प्रार्थनाच केली नाही, कस काय आला? असील देव तू, तुझ्या घरचा देव. मला म्हणजे बोचरे मारायला नाही बरं, मग इकडे पाहू नका तुम टू टू. हो आपल्या घरचे बोचरे ऐकत नाही, आपलं नाही ऐकत. पण देवानं मान घातली वर गेले. म्हणे तुकोबा तुम्हालाच जावं लागतं. मग तुकोबा म्हणले देवा मी तर म्हणलो होतो. पुन्हा वैकुंठातून तुकोबाराय खाली आले आणि आवाज दिला, निळोबा. आवाज ऐकला, ओळखीचा आवाज आहे, सहज माग मान फिरवली. हो पाहिलं तुकोबाराय, पटकन उठले महाराज आणि साष्टांग दंडवत घातला.
संताची हे माथा चरणावरी, संताची हे माथा चरणावरी,
टाळे वाजा बाबासाठी. महाराज म्हणले, अरे श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत घातला. म्हटले महाराज कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते कृतार्थ झालं जीवन, माझ्यासाठी आलात महाराज. मला एक शब्द सांगितला नाही जाताना, मी वैकुंठाला चाललो म्हणून. मला न सांगता गेले याच्यात नवल नाही, पण मला अनुग्रह न देता गेले, मला अनुग्रह द्या आता. पण महाराज साधकाप्रमाणे समोर बसले आणि महाराजांना प्रार्थना केली. महाराजांनी कृपा कटाक्ष न्याहाळिले, आपुले पदी बैसविले, हात ठेविला मस्तकी, कृपा करुणे केली सुखी, आणि अनुग्रह दिला आणि नंतर वैकुंठाला गेले. सांगायचा मुद्दा माझा इथं आहे. हो, देव वैकुंठातून आले तरी आपल्या श्री गुरुसाठी देवाला परत पाठवलं आणि वैकुंठात गेलेल्या गुरुला अनुग्रह देण्यासाठी या भूतलावर बोलवलं. ही ज्यांची निष्ठा आहे ते निळोबा बड्याला बड्याला. हो हो. आणि त्या निळोबरायचा आजचा काय आहे अभंग आहे. आणि ते निळोबाराय संताचं लक्षण सांगतात का महाराज? महाराष्ट्र ही संताची भूमी. महाराज, महाराष्ट्रासारखे संत जगात झाले नाही. अरे जगात जेवढे संत झाले नाही तेवढे संत या भारताला या महाराष्ट्राने दिले महाराज. आणि याच्या पुढे बोलतोय, महाराष्ट्रात जेवढे संत झाले नाही तेवढे संत एकट्या मराठवाड्यामध्ये झाले महाराज. म्हणून आपण भाग्यवान आहे. अरे आपण संताच्या भूमीतले माणसं आहोत. हा, उत्तर प्रदेशमध्ये जा, हा चारधाम यात्राला आम्ही जातो त्यावेळेस पाहतो बोर्ड लिहिलेले असते बाबा, हा हा उत्तराचल प्रदेश में आपका, देवभूमी उत्तराचल प्रदेश में आपका हार्दिक हार्दिक स्वागत आहे. का रामही तिकडेच आहे, कृष्णही तिकडेच आहे, सगळे देवाचे अवतार तिकडेच आहे. पण महाराष्ट्र ही देवाची भूमी नसेल, पण देवापेक्षा श्रेष्ठ असलेल्या संताची महाराष्ट्र.
पवित्र ते कुळे पावन ते देश, पवित्र ते कुळे पावन ते देश.
टाळे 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 जोरदार जोर. महाराज म्हणले, अरे आपला देश महाराष्ट्र ही संताची भूमी आहे. हो का? पवित्र ते कुळ पावन तो देश, फक्त ते ते हरीचे दास जन्म घेती. संत कुठे जन्माला येत नाही. आमचे गुरुजी म्हणत, भगीरथ बापू नेहमी सांगायचे, अरे हिरा ठेवायचं म्हटलं की डबी कमीत कमी चांदीची तरी लागेल ना, मग त्या डबीत मखमलीची गादी आहे आणि मग त्याच्यात हिऱ्याची काय आहे शोभा आहे. मग संत ज्या माऊलीच्या पोटी जन्माला यायचा, ज्या भूमीवर अवताराला यायची, ती भूमी सुद्धा पवित्र असावी. बडाला बडाला. हो हो, म्हणून महाराष्ट्र ही संताची भूमी, भाग्यवान आहात आपण. आणि आपल्याला जर देव दाखवला असेल तर संतांनी दाखवला महाराज. जेवढं समाधान या महाराष्ट्रात लागतंय ना, तेवढं जगामध्ये कोणत्याच राज्यात लागत नाही महाराज, कोणत्याच नाही. का? ही भूमी संताची. म्हणून सगळ्या संप्रदायाच्या वतीनं सरकारकडे अर्ज केला पाहिजे, मागणी केली पाहिजे. जशी ती लोक लिहितात, हा देवभूमी उत्तरांचल प्रदेश में आपका सहर्ष स्वागत आहे, तसे ज्या ज्या ठिकाणी आपली संत भूमी आहे, जिथं संत तीर्थक्षेत्र आहे, तिथं पाट्यावर लिहिलं पाहिजे रोडवर, संत भूमी महाराष्ट्र में आपका सहर्ष स्वागत आहे. का? ही महाराष्ट्र संताची भूमी असो, तिकडे आपल्याला जायचं नाही. म्हणून संताचं वर्णन करतात. संत या भूमीत अवताराला आले म्हणून संताचं वर्णन का करतात, त्यांचं लक्षण का सांगतात, याचा अर्थ आहे महाराष्ट्राला संत कळालेले नाही, नाही कळत. म्हणून महाराज म्हणले लक्षण सांग पहा ना तुम्ही, तेची संत चकार वापरला, चकार बरं, चकार वापरून डबल शब्द उच्चार केलाय. याला डबल शब्द व्याख्यानात येणं म्हणजे याला व्याघात दोष म्हटलं गेलेलं आहे, पण इथं दोष लागत नाही. मग हा शब्द वापरला, हा आदरार्थी शब्द वापरला आणि एक संपूर्णार्थी शब्द वापरला. आदरार्थी पहा, आपल्या घरी पाहुणे आले आणि ते जर रस्त्याने दिसले तुम्हाला, रामभाऊ ये ना चहा वगैरे पिऊन जा. पाहुणा विचार करून गड्या हे कस का आळसलेलं काम दिसतं याचं, या चहा पिऊन जा. आणि तुम्ही दरवाजाचा सहज म्हणा, आवाज द्या, रामभाऊ या या, अरे चहा पिऊन जा, या या बसा. माणूस पटकन आल्याशिवाय राहणार का? तिथं आदर आहे, आदर डबल शब्द येतोय म्हणजे आदरार्थी आहे आणि संपूर्णार्थी आहे. हा हा, तुम्ही जर सांगितलं बाळ जा रे सकाळी पूजेला आपल्याला फुलं वेचून आण, आणि पोरगा गेला फुलं वेचले आणि आणले का रे फुलं? हो. म्हणजे किती आणले? म्हणजे फुलान फुलं आणले, म्हणजे सगळेच फुलं आणले, एकही ठेवलं नाही. हा आदरार्थी आणि संपूर्णार्थी वापरलेला शब्द आहे. बेटाला बेटाला.
हो, व्याख्यानामध्ये याला आपल्या शास्त्रामध्ये याला विप्सा म्हणतात. विप्सा हा संपूर्णार्थी विप्सा आणि आधारार्थी विप्सा. म्हणून तेची संत तेची संत डबल शब्द आलेला आहे. डबल शब्द वापरला का, हा संपूर्णार्थी वापरला का, त्यांचं लक्षण समाजाला कळत नाही, नाही कळत महाराज. आणि कळाले असते तर ज्ञानोबराय सारख्यांना त्रास झाला नसता. अरे संत कळाले असते तर तुकोबराला त्रास देणारे का पाकिस्तानहून आले असते का? आले होते? नाही नाही, आपल्यातलेच होते. नाही कळत संत, कळत नाही. आणि न कळल्यामुळे महाराजांना म्हणावं लागलं अभंगाचं पहिलं चरण.
वा वा, टाळे वाजव गुरुजीसाठी, आमच्या गणू काकासाठी. वा महाराज म्हणले तेची संत तेची संत. संताचं लक्षण सांगितलं. मला सांगा बरं, संताचं लक्षण का सांगावं लागलं? ज्या अर्थी हा अभंग तयार झाला, संताचं लक्षण सांगतात, याचा अर्थ समाजाला संत कळालेले नाहीत. नाही कळाले ना. संत कळणं कळल एवढी दूरदृष्टी या मानव देहाला नाही महाराज, नाही कळणं शक्य. एवढी सोपी का संताची व्याख्या कळणं, संत कळणं? महाराज म्हणले चंद्रामृत सुखे सेववेल, असता जाता रवी धरवेल, बाह्य वेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेटी न होईगा. भेट होण्यासाठी कळावे लागेल, नाही कळणार. चंद्रामृत सुखे सेवता येईल, असता जाता रवी चंद्र धरता येईल, अरे न तरणारा समुद्र सुद्धा तरता येईल, पण संत कळणार, भेट नाही होणार, नाही होणार. का नाही कळणं फार दुर्मिळ आहे. याच्या पुढे बोलू का? अरे संत तर लांबची व्याख्या राहिली, आपल्या प्रपंचातली माणसं आपल्याला कळायला तयार नाही. ज्या कुटुंबामध्ये आपण राहतोय, हो, सुनेला मुलाला मायबाप कळायला तयार नाही, याच्या पुढे बोलतोय पत्नीला पती कळायला तयार नाही, पतीला पत्नी कळायला तयार नाही. सोडा संत लांबची व्याख्या. जर पत्नीला पती कळाला असता आणि पत्नीला पत्नी कळाला असता तर आज पेपर रिकाम्या गोष्टीनं भरलेले नसते राजा हो. नाही कळत महाराज. ज्यांच्यासाठी गाठ बांधली लग्न झाल्यापासून तर सरणावर जाईपर्यंत ज्याची संगत घडती, अरे ती माणसं कळाना, संत कळणं लय लांबची गोष्ट आहे. नाही कळत, नाही कळत. राजा हो, आपण बोलतो कोणाला, आपण चालतोय कोणासोबत, आपल्या संगतीत मित्र आहे तो, पण त्याची कुवत काय आहे, नाही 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 कळत राजा. आणि जर मित्र कळाला असता तर मित्रानेच मित्राला धोका दिला नसता. आज जेवढे तुम्हाला धोके बसत असेल, हे काही केंद्र सरकारचे नाही बसत, हे महाराष्ट्र सरकारचे नाही बसत, हे जेवढे धोके दिले हे आपल्या जवळच्या माणसाने दिले, दुसऱ्याने नाही दिले, दुसऱ्याने नाही दिले. का कळत नाही त्याची उंची काय आहे, त्याची लेवल काय आहे. अरे ज्या माणसासोबत चालतो बाबा आपण, नाही कळत हो. बा तुम्हाला जुन्या काळातला दृष्टांत सांगतो. पूर्वीच्या काळात हा दवाखाने गावगाव नसायचे, है की नाही बाबा? आपल्या काळात, आपलं तुमच्या काळात है की नाही? जुन्या काळात नसायचे, मग इथून राजूरला जावं लागायचं किंवा देऊळगाव असेल, चिंचोली असेल तर चिंचोलीला एखादा डॉक्टर असला तर तो परिसरात स्वतः फिरायचा. सुटकेस असायची, गळ्यात ते असायचं, काय हेडफोन आहे ना, नाही आता हेडफोन झालं ना, ते कानातलं असायचं. आणि महाराज गावगाव फिरायचा डॉक्टर, कशासाठी? पेशंटसाठी. नाही मग पेशंट त्याच्याकडे गेला, डॉक्टर गावाला यायचा. मग एका माणसाच्या मुलाचं पोट दुखायला लागलं. पूर्वीचा आजार पोट दुखणे आणि ताप येणे एवढाच होता का? पूर्वीच्या काळाचे माणसं मन लय पवित्र होते, आता कुचक्या मनाचे झाले म्हणून रोग जादा झाले. माणसं नीटच राहिले नाही ना. शेजाऱ्याचं चांगलं खापा नाही आला मग काय याचं पोट दुखणार आहे, मोठा गोळा उठवतो याच्या पोटात. बरं ह्या गोळ्याला कोणता औषध आहे मला सांगा ना. असतं तर मी आलो असतो बघ घेऊन, घ्या छटाक छटाक. या रोगाला औषधच नाही. माणसं विपरीत झाले, रोग निर्माण झाले महाराज. पूर्वी 2-3च रोग होते. पोट दुखायला लागलं, त्यांना सांगितलं पोराला ताप जादा आहे, जर दिमाखात गेली तर पोरग वाचणं शक्य नाही, त्यात पुन्हा ताप आहे, पोटही दुखतंय, पलीकडल्या गावात डॉक्टर आहे, रात्रीचे 12 वाजलेले आहे आणि जर डॉक्टरला नाही आणलं तर पोरग हातचं चालल्या जाईल. आणि निघाला महाराज. पण पलीकडल्या गावात जाऊन डॉक्टरला आणायचं, काय करावं? पण असं म्हणतात दोन्ही गावच्या मधात पूर्वीचे रस्ते का असे थोडी होते, आणि आपला का हाबी रस्ता लय धोरणाच होता पहिला, आता झाला ऐक नाही, पुरं बरेच दिवस गेले नाही रस्त्यावर आमचे, सायकलीवर मोटरसायकलीवर. हो, आपला हाजोमातला चिंचोलीचा होता पहिला. हा, असे पानांचे रस्ते असायचे आणि रस्त्याने जायचं, पण दोन्ही गावच्या मधात भूत राहतंय बुवा. म्हणून पूर्वी भूताचा जास्त सुकाळ होता, लय भूत होते महाराज, ऐक नाही. हा, आपल्या काळात, आपलं बाबा जुन्या काळात लय भूत, आता भूतच राहिले नाही, आता माणसंच भूत झाले. भूतायला माणसाचं भेव वाटायला लागलं बाबा आता. का भूत तरी बरे वागत होते, याच्यापेक्षा माणसं बेकार वागायला लागले राजाव. आणि मग निघला बाबा, आता काय करावं, भूत हे रस्ते भेव वाटतं. बरं भेव वाटल्यावर कोणता पर्याय?